ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण चौथं, माझ्या दृष्टिकोनातून स्वामी माधवनाथ याचा भाग तिसरा. धर्माबद्दलचे अशा तऱ्हेचे विचार सर्व संतांप्रमाणे स्वामी माधवनाथांचेही होते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात जे कार्यक्रम चालतात त्यात जिथं कुठं निखळ शुद्ध परमार्थाचं आचरण होत असेल तर स्वामीजी आपणहून मोठ्या प्रेमानं त्यात सहभागी होत असत. त्या मंडळींना आपल्याकडे येण्याचं निमंत्रण देत, त्यांचे विचार ऐकून घेत, आपले विचार स्पष्ट करीत, अशी विचारांची देवाणघेवाण चालत असे. या उलट जिथं कार्य कामनेनं स्वार्थानं होताना दिसत असे तिथं मात्र जायचं टाळीत. विशेषतः धर्माच्या नावाखाली व्यसनाधीनता, पैशाचा अपहार, चारित्र्यहीनता, संतांच्या नावावर वेड्यावाकड्या गोष्टी चालतात ती स्थळं, त्या व्यक्ती स्वामीजींना मुळीच मानवत नसत. त्यापेक्षा धर्म परमार्थ हे शब्द न उच्चारता स्वच्छ जीवन जगणारी कार्यरत मंडळी खूप चांगली. ती केव्हा ना केव्हा परमार्थाकडे वळतील. आजवरच्या इतिहासात तरी असंच दिसतं की जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, खरा धर्म लोप पावतो आणि धर्माचा बाजार मांडला जातो आणि संधीसाधू लोक परिस्थितीचा, लोकांच्या भाविकतेचा फायदा उठवतात, तेव्हा तेव्हा संतांच्या रूपात भगवंत जन्म घेतात आणि समाजाला सावध करण्याचा प्रयत्न करतात. पण संतांचं संतत्व कळायला जी दृष्टी लागते ती देखील फारच थोड्यांजवळ असते. बहुधा संत देहानं गेल्यावर मग लोक सावध होतात आणि त्या संतांच्या प्रतिमेला हार घालतात, नमस्कार करतात की पुन्हा आपल्या उद्योगाला मोकळे. प्रभू रामचंद्रांच्या अवतारात देखील त्यांना ओळखणारे 7-8 ऋषीच होते. गोपाळकृष्ण तरी कुणाला कळलेत? प्रत्यक्ष अर्जुनाला कळायला 18 अध्याय गीता सांगावी लागली. विश्वरूप दर्शन घडवावं लागलं.
तसं संत कळायला देखील सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली योग्य त्या मार्गानं साधनाच करायला लागते. संत संपूर्णपणे कळणं कुणालाही शक्य नसतं. पण माधवनाथांकडे येणारा बराचसा शिष्यवर्ग ग्रंथाचा अभ्यास, साधना नियमानं करत असल्यानं त्यांना माधवनाथांचं मोठेपण लक्षात येऊ लागलं आणि ती शरणागत होऊ लागली. तरी संपूर्ण शरणागत होणारा शिष्य क्वचितच असतो. 13 ऑगस्ट 1986. स्वामी माधवनाथांची जी अनेक कार्य झाली त्यांच्यामध्ये व्यक्ती घडवणं, व्यक्ती बदलणं हे महत्त्वाचं कार्य. व्यक्ती काही आपोआप बदलत नाही किंवा पैसे देऊन बदलत नाही किंवा त्याला मान देऊन बदलत नाही. व्यक्ती बदलण्यासाठी त्या व्यक्तीच्या अंतरंगामध्येच बदल व्हायला पाहिजे. एरवी व्यक्ती बदलणार नाही. अंतरंगात बदल करायचा म्हणजे जगामध्ये जे संघर्ष असतात ते संघर्ष कमी व्हायला पाहिजेत. त्यांच्या मनाची अशी बैठक तयार व्हायला पाहिजे की संघर्षानं कुठलेही प्रश्न सुटत नाहीत, उलट त्याचा त्रास आपल्याला आणि दुसऱ्यांना होतो. तर संघर्ष टाळण्यासाठी मनाची बैठक कशी निर्माण करायची हा खरा प्रश्न आहे. त्यासाठीच ध्यान नामादी साधना, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोधासारख्या ग्रंथांचं वाचन, चिंतन आणि मनन. व्यक्ती घडवणं हे काम आजपर्यंत राहून गेलंय असं स्वामींचं मत आहे. अनेक थोर थोर संत होऊन गेले, तथापि या ना त्या कारणानं हे काम बाजूला राहिलं. कुणाला वेळ नाही, कुणाचा तो स्वभाव नाही, ती प्रवृत्ती नाही. कुणी मौनातच राहिलं, कुणी बाहेर एकांतात जाऊन राहिलं, अरण्यवासी झाले, असे होऊन गेले खरे. ज्ञानोबा, तुकोबा, समर्थ, नाथ या चार महान संतांनंतरचा 300 वर्षांचा काळ, यात बहुतेक संत वैयक्तिक साधनेमध्ये गुंतले. मी असं समजतो की पुढच्या कार्याला जी बैठक पाहिजे ती त्यांनी तयार केली. हजारो लोक त्यांच्याकडे गेले, पण ते फारसे लोकांजवळ बोलले नाहीत, लोकात मिसळले नाहीत, त्यांची सुखदुःख समजावून घेतली नाहीत. आपली साधना आणि आपण अशाच जगापासून फटकून लांब राहणाराला मान मरातब मिळायला लागला. कुणी कुणी लोक जवळ आले तर काठी नाहीतर दगड फेकायचे. अशा संतत्वाच्या खुणा सुरू झाल्या. म्हणजे जो समाजाला विचारत नाही तो संत असं मानलं जाऊ लागलं. तुम्ही संसारी माणसं, तुम्हाला काही सांगून उपयोग नाही, अशी वृत्ती थोर थोर संतांनी गेल्या 250-300 वर्षात धारण केल्यामुळे ते स्वतः संत झाले यात शंका नाही.
ज्ञानानं ते मुक्त झाले, तथापि ते ज्ञान समाजापर्यंत पोहोचवण्याचं राहून गेलं. म्हणून हे एक महत्त्वाचं कार्य स्वामी माधवनाथ करत आहेत. गेली 30-40 वर्ष हे काम चालू आहे, पण त्याची फारशी माहिती लोकांना झाली नाही. हजारो मंडळींच्या जीवनात स्वामीजींनी चांगला बदल घडवून आणलाय. जी मंडळी कधीही पालटणं शक्य नव्हतं त्यांच्याही जीवनात बदल घडलेला दिसतो आहे. उगीच कुणीतरी येऊन त्यांना सांगितलं की हा संत आहे, तर ते त्यांनी मानलं नसतं. पण स्वामीजींकडे आल्यावर त्यांच्या जीवनात काहीतरी घडलं खरं. सर्वांचं अंतःकरण परमार्थ ग्रहण करण्याला समर्थ व्हावं यासाठी कोणत्या योजना, कोणत्या खटपटी स्वामीजींनी केल्या, कोणत्या साधना लोकांना दिल्या, हे सर्व स्वामींचं प्रमुख कार्य म्हणता येईल. याखेरीज ध्यान केंद्र स्थापन केली, शेकडो मंडळी तिथे येतात, हजारो प्रवचनं केली, सत्संग घेतले, ग्रंथलेखन केलं हे आहेच. तथापि सर्वात महत्त्वाचं सूक्ष्मतम कार्य जे लोकांच्या चटकन लक्षात येणार नाही, ते हे व्यक्ती बदलण्याचं कार्य महत्त्वाचं आहे. या भागाच्या वाचनाबरोबरच प्रकरण चौथं माझ्या दृष्टिकोनातून स्वामी माधवनाथ याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण पाचवं विविध प्रसंगातून दिसलेले स्वामी याचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.